महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या मुलाचं म्हणजे जय अजित पवार यांचं लग्न लवकरच होणार आहे. अजित पवारांचा मुलगा जय आणि त्याची होणारी पत्नी ऋतुजा पाटील या दोघांनी नुकतंच शरद पवार यांची भेट घेतली होती. जय पवार यांच्या आत्या आणि राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी हे फोटो पोस्ट केले होते. आपण जाणून घेऊयात की कोण आहेत ऋतुजा पाटील. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी शरद पवारांना साखरपुड्याचं आमंत्रण दिलं. जय पवार यांच्या साखरपुड्याच्या निमित्ताने अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार असल्याने या भेटीकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. दरम्यान अजित पवारांचे पुत्र जय पवार यांनी 13 मार्चला शरद पवार यांची भेट घेतली होती. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांची देखील भेट घेतली. पवार कुटुंबियांच्या या भेटीचे फोटो सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर शेअर केले. या फोटोंवर आता विविध प्रकारच्या कमेंट्स येत आहेत. तसंच या लग्न सोहळ्यामुळे शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का या चर्चा सुद्धा सुरू झाल्या आहे. ऋतुजा पाटील आणि जय पवार यांची काही वर्षापासूनची ओळख आहे असंही समजतंय. या दोघांनी शरद पवार आणि प्रतिभाताई पवार यांची 13 मार्चला भेट घेतली. पवार कुटुंबातल्या महिलांनी या दोघांचं औक्षण केल्याचे फोटो सोशल मीडियावर सुप्रिया सुळे यांनी पोस्ट केले आहेत. अजित पवारांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांचं लग्न ऋतुजा पाटीलशी होणार आहे. त्या फलटण येथील प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. प्रवीण पाटील हे सोशल मीडिया कंपनी सांभाळतात. ऋतुजा पाटील या उच्च शिक्षित आहेत. मागच्या काही वर्षांपासून ऋतुजा पाटील आणि जय पवार यांची ओळख सुद्धा आहे. ऋतुजा पाटील यांची बहीण केसरी ट्रॅव्हल्सच्या केसरी पाटील यांची सून आहेत. महाराष्ट्रामध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी जय पवार हे चर्चेत आले होते. अजित पवार यांच्या प्रचाराची धुरा जय पवार यांनी सांभाळली होती. गावोगावी दौरे करून त्यांनी अजित पवार यांचा प्रचार सुद्धा केला होता. जय पवार हे काही काळ दुबईमध्ये होते. त्यानंतर ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रिय झाले. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा साखरपुडा 10 किंवा 11 एप्रिल रोजी होणार आहे अशी माहिती मिळते आहे.